तर मंडळी, जय शिवराय. बनवायचे कारण म्हणजे की आत्ताच आपण आलोय गाडी वॉशिंगला. बघू शकता, गाडी वॉश होते आपली. हा आहे कल्याण शिळफाटा रोड, क्लासिक हॉटेलच्या बाजूलाच आहे आपण. तर अं, बघूया. तर तुम्हाला एक सांगणार आहे मंडळी, गाडी वॉशिंग करताना एक काळजी मंडळी नक्की घ्या. आपला गाडीच्या मागे इंजिनच्या इथे सेन्सर आहे, तिथे कधीच वॉश करू नका गाडी. प्रेशरने पाणी मारल्यामुळे गाडीचं काम येऊ शकतं मंडळी. तर ही काळजी नक्की घ्या. आणि विशेष दुसरी गोष्ट तुम्हाला दाखवतात मी, हे बघा, हे बघा. इथे इथे असल्यामुळे इथे गाडी प्रेशरने जर पाणी बसलं तर हा या गाडीचं काम निघू शकतं मंडळी. तर तुम्ही जर गाडी वॉशिंग करत असाल तर तुम्ही ही ही काळजी नक्की घ्या. आणि मी नेहमी इथे मला वाटतं सहा किंवा सात आठ महिने झाले इथेच गाडी वॉश करतो पहिल्यापासूनच. दोनशे रुपये घेतात, पहिले दीडशे होते, आता दोनशे घेतात साबण पाणीच ते पण. तुमच्या इथे किती घेतात मंडळी, कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तुमच्या भावाला भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भाऊ आपल्याला हवा पण मारून देतो बघा मंडळी. मंडळी, गाडी मागे बघा, खतरनाक वॉश करून दिली भाऊ. दोनशे रुपयात साबण पाणी भेटतं इथे. मस्त हवा पण मारून देतो पूर्ण इंजिनमध्ये. तर अं, मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू एकदा नवीन व्हिडिओमध्ये.